नमस्कार, Madhuri's Vlogs and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. कसे आहात? छान ना? आनंदात ना? हसताय ना? हसत हसतच राहा. तर मी तुम्हाला शोध सुखाचा एक कसा तो मी सांगते तुम्हाला. तर मी आता थकले, भागले, दमले, शिनले असं म्हणायचं नाही किंवा मी दमलो असं म्हणायचं नाही. सारखं सारखं म्हणू नका. आता सून आली, नातू झाला, नात झाली, जावई आला, तर जावई आला म्हणजे आपलं आयुष्य संपत नसतं. स्वतःकडे लक्ष द्यायचं सोडलं की वार्धक्य येतं. तुम्ही जर स्वतःकडे लक्ष दिलं नाही तर आपल्याला गळून गेल्यासारखं होतं, दमायला होतं. तर म्हणून सारखं मी दमलो, शिनलो, थकलो असं म्हणू नका, म्हणू नये. डाएट कर, करू नको, हा तुझा वैयक्तिक प्रश्न आहे मैत्रिणींनो. तर नीटनेटकं टापटीप राहायचं एवढंच आपलं कर्तव्य आहे. लोकांनी आपल्याला काहीही म्हणो, आपण मात्र स्वतःला सुंदर समजावं. चाळीस चाळीशी आली तरी रोमॅन्टिक गाणं गात राहावं, श गाणं गात राहावं. पोथ्या पुराणं जप जप तप कुलाचार याला आपण विरोध नाही, पण त्याच्याबरोबर आपण हेही करत राहावं. पण मी आता कंटाळे असं अजिबात म्हणायचं नाही. स्वतःसाठी वेळ द्यायचा, मित्रमैत्रिणींचा ग्रुप करायचा, ट्रिपला जायचा प्लॅन करायचा आणि जीवनाचा आनंद घ्यायचा. आणि हो, दुःखाचे तुणतुणे वाजवायचे नाही. प्रारब्ध तर प्रारब्ध प्रारब्ध म्हणून रडायचं नाही. घरच्या बाहेर घराच्या बाहेर पडायचं, मोकळा श्वास घ्यायचा आणि टेन्शनला बाय बाय म्हणायचं. तर आपण ठराविक वयानंतर आपण असं जर राहिलो तर आपले प्रकृती, आपलं काय शुगर आहे, बी पी आहे, हे सगळं नॉर्मल राहू शकतो. आपल्या मित्रमैत्रिणी जमवा, आपला वेळ त्यांच्यामध्ये घालवा, आपल्या मनाच्या मनाची जे काही देवाणघेवाण आहे मैत्रिणींशी बोला, समवयस्क करा मैत्रिणी, आपल्याला समजून घेणाऱ्या लहान असल्या तरी चालतील, आपली मुलं बाळ असतील त्यांच्याशीही पण राहावा. पण आपण दमलोय, आता आपला प्रपंच झाला, आता आपलं सगळं संपलं, आता इथून पुढं काय करायचं, तर असं करायचं नाही. आपण आपल्या छानपैकी मैत्रिणी जमवायच्या, आपले छंद जोपासायचे आणि आनंदात राहायचं सगळ्यांनी. आणि आपल्या आरोग्याला छानपैकी बह साथ मिळण्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला करणंच गरजेचं आहे. तर तुम्ही करतच असाल मैत्रिणींनो, तुम्हाला जसं तुमच्या प्रपंचातनं वेळ होईल तसं करा, काळजी करू नका. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, नाहीतर शुगर, डायबिटीजसारखे आजार तुमच्या मागं लागणार हे नक्की आहे. तर तुम्ही मैत्रिणींबरोबर राहिला तर एक प्रकारचं टॉनिकच आहे. तर म्हणून मैत्रिणी जमवा, मैत्रिणींशी गप्पा गोष्टी करा, कुठंतरी ट्रिपला जावा, कुठं छोटीशी एक रात एका दिवसाची काढा ट्रिप, पण जावा आणि आनंदात राहा. मस्तपैकी छान एखादा गाण्याचा क्लास लावा, भजनाचा क्लास लावा आणि आनंदात राहा. आता सणवार आले, त्या सणवारामध्ये सुद्धा तुमचे आता गौरी गणपती दम दमछू दमछाक होणार आहे, तर त्याच्यामध्ये पण जेवढं होईल तेवढं करा, जास्ती आटापिटा करू नका. आपल्या आरोग्याला सांभाळा, आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होणार नाही असं करा. तर अशातच आपलं जे आपलं रुटीन आहे ते व्यवस्थित करा. पण आपण असं दमलोय, आता आपला प्रपंच झाला म्हणून आपण बाजूला जायचं नाही. आपली आपली जिथं गरज आहे तिथं आपण उभं राहायचं आणि छानपैकी वेळ घालवायचा आणि आनंदीच राहायचं. कसं वाटलं? छान ना? मस्त मैत्रिणींनो, हसत राहा, आनंदी राहा.